वंदे भारत एक्स्प्रेसचा वेग वाढणार, प्रवासाचा कालावधी कमी होणार. वंदे भारत एक्स्प्रेसचा वेग वाढणार आहे. मुंबई ते गांधीनगर वंदे भारत एक्स्प्रेस सुसाट धावणार आहे. यामुळे या प्रवासाचा वेळ पंचवीस ते तीस मिनिटे कमी होणार आहे. तसेच मुंबईवरून आणखी एक वंदे भारत ट्रेन सुरू होण्याची शक्यता आहे. सध्या देशभरातून ब्याऐंशी ठिकाणांवरून वंदे भारत एक्स्प्रेस सुरू झाल्या आहेत. अनेक शहरांमधून या ट्रेन सुरू करण्याची मागणी होत आहे. या वर्षअखेर दोनशेपेक्षा जास्त ट्रेन सुरू होण्याची शक्यता आहे. मार्च दोन हजार चोवीसपासून मुंबई आणि गांधीनगर दरम्यानच्या प्रवासाच्या वेळेत बचत होणार आहे, कारण पश्चिम रेल्वे पायाभूत सुविधा आणि अभियांत्रिकी सुधारणा करत आहे. त्या सुधारणांचा अंतिम टप्पा आला आहे. हा टप्पा पूर्ण झाल्यानंतर ट्रेनला एकशे साठ किमी प्रतितास वेगाने धावण्याची परवानगी मिळणार आहे. सध्या एकशे दहा किमी वेगाने ही ट्रेन धावत आहे, परंतु लवकरच एकशे साठ किमी प्रतितास वेगाने वंदे भारत आणि शताब्दी ट्रेन धावणार आहे. सध्या मुंबई अहमदाबाद मार्गावर वंदे भारत ट्रेनला जवळपास पाच वाजून पंधरा मिनिटांचा तास तर शताब्दी ट्रेनला सहा वाजून पस्तीस मिनिटांचा तास लागत. वेळ वाढल्यानंतर तीस मिनिटे कमी होणार आहे. सध्या विरार आणि चर्चगेट दरम्यान वंदे भारत शंभर ते एकशे दहा किमी प्रति तासा वेगाने धावते. या गाडीचा वेग एकशे साठ किमी वाढल्यानंतर तीस मिनिटे वाचणार आहेत. सध्या महाराष्ट्रातून सात रेल्वे मार्गांवर वंदे भारत सुरू करण्यात आली आहे. राज्यातील मुंबई ते सोलापूर, मुंबई ते शिर्डी, मुंबई ते जालना, मुंबई ते गांधीनगर, नागपूर ते बिलासपूर, इंदूर ते नागपूर आणि मुंबई ते गोवा या मार्गावर ही गाडी सुरू आहे. आता दक्षिण कन्नडचे खासदार नलिन कुमार कटील यांनी रेल्वे मंत्र्यांकडे नवीन मागणी केली आहे. त्यानुसार मंगळूर सेंट्रल ते मडगाव वंदे भारत एक्स्प्रेस मुंबईपर्यंत नेण्याची विनंती केली आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही विनंती मान्य केल्यास मुंबईला आणखी एक वंदे भारत मिळणार आहे.